आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
गणेशोत्सव 2024 निमित्त 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असून या दिवशी 10 दिवसांच्या गणपतींचे विसर्जन होणार आहे. याच दिवशी ईद ए मिलाद असून मुसलमान बांधव या दिवशी जुलूस काढतात. विसर्जनाला निघालेले गणेश भक्त आणि जुलूसला निघालेले मुस्लिम बांधव यांच्यात तणाव निर्माण व्हायला नको. विसर्जन आणि जुलूस शांततेत पार पडावा यासाठी मुस्लिम बांधवांनी एक निर्णय घेतला आहे. काही मुस्लिम बांधवांनी एक दिवस आधी तर काहींनी एक दिवस नंतर मिरवणुका काढण्याचा निर्णय घेतला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री महादेव शेलार यांनी म्हटले आहे की पोलिसांनी मुस्लिम बांधवांना मिरवणुकीच्या तारखा बदलण्याबाबत आवाहन केले होते. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीच्या तारखा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलारसो यांनी सांगितले की काही मुस्लिम बांधवांनी विसर्जनाच्या एक दिवस आधी म्हणजेच 16 सप्टेंबर रोजी मिरवणूक काढायचे ठरवले आहे, तर काही मुस्लिम बांधवांनी विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबर रोजी मिरवणूक काढायचे ठरवले आहे. आपल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलारशो यांनी समाधान व्यक्त केले आहे. शेलारसो यांनी गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक आणि ईद ए मिलाद याविषयी सांगितले आहे की नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या 20 ते 25 लहान मोठ्या गावांमध्ये शेकडो मंडळांकडून सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन सोहळा साजरा केला जातो. गणेशोत्सव 2024 निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी जादाचे पोलीस दल, पोलीस व्हॅन, होमगार्ड तैनात करण्यात येणार आहे. पोलिसांची गस्ती पथकेही तयार करण्यात आली असून काही पोलीस त्यांना नेमलेल्या ठिकाणी तैनात केले जातील. महिला सुरक्षेला पोलिसांनी प्राधान्य दिले असून गर्दीच्या ठिकाणी महिला व लहान मुलांसोबत गैरप्रकार घडू नयेत यासाठी छुपे स्क्वॉड तयार करण्यात आले आहेत. साध्या वेशातील पोलीस ठिकठिकाणी नजर ठेवून असतील. गर्दीत सामील होऊन ते संशयास्पद हालचाली करणाऱ्यांवर किंवा समाजविघातक प्रवृत्तींवर लक्ष ठेवून असतील आणि त्यांना आळाही घालण्याचं काम करतील. अडचणीच्या किंवा संकटाच्या प्रसंगी नागरिकांनी 0213242033 किंवा 9552137100 या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. तर सर्व गावांमधील समाजकार्य करणाऱ्या संस्था आणि ग्रामपंचायत प्रशासनाने देखील गणेशोत्सव काळात स्वयंसेवकांच्या भूमिकेत सहकार्य करावे अशी विनंती केली आहे. रस्त्यावर पोलीस रात्रंदिवस उभा आहे म्हणूनच आपण उत्सव साजरे करू शकतो, याचे भान आपणही ठेवून आपापल्या परीने गणेशोत्सव काळात सहकार्य करून थाटामाटात आलेल्या बाप्पाला अखेरचा निरोप द्यावा हीच अपेक्षा. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news channel, Narayangaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.